नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro Kabaddi League पर्व बारा मध्ये एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला क्वालिफायर दोनचा सामना अतिशय रोमांचक पाहायला मिळाला. चला तर मग या सामन्याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, रोमांचक झालेल्या क्वालिफायर दोनच्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पुणेरी पलटण संघाने तेलगू टायटन संघावर पन्नास पंचेचाळीस असा पाच गुणांनी विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून आदित्य शिंदे एकवीस रेड आणि एक टॅकल पॉइंट, पंकज मोहिते दहा रेड पॉइंट, गौरव खत्री पाच टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत पुणेरी पलटण संघाला विजय मिळवून दिला. तर तेलगू टायटन संघाकडून भरत हुड्डा तेवीस रेड पॉइंट, विजय मलिक दहा रेड आणि एक टॅकल पॉइंट, अंकित जागलान तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये तेलगू टायटन संघाचा अंकित हा Emerging Player of the Day या पुरस्काराचा मानकरी ठरला. यासोबतच या सामन्यामध्ये तेलगू टायटन संघाच्या विजय मलिक याने Pro Kabaddi लीगमध्ये शंभर टॅकल पॉईंटचा टप्पा पूर्ण केला, तर आपला मराठमोळ्या पंकज मोहिते याने Pro Kabaddi लीगमध्ये आपला पाचशे रेड पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, या विजयासोबतच पुणेरी पलटण संघाने फायनलमध्ये प्रवेश केला. फायनलमध्ये त्यांचा सामना दबंग दिल्ली केसी या संघाशी होणार आहे. मंडळी, झालेल्या सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.